ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग बावीसावा. स्वामी म्हणतायत, गेली कित्येक वर्ष रोज आमच्याकडे कोणी ना कोणी एखादी बाहेरची व्यक्ती जेवायला असते. आपण नेहमी देत असावं म्हणजे परमेश्वर कधी आपल्याला कमी पडू देत नाही, तो उदंड देत असतो. पण आपल्याला पुष्कळ मिळूनही जो दुसऱ्याला देत नाही त्याला भगवंतानी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी चोर असं म्हटलंय. स्तेन एव सहा, अर्थात मी कुणाचं घेतलं नाही, सर्वांना दिलं. हा जो रुबाब, माझी फुशारकी आहे ना, ती परमेश्वराची कृपा म्हणून चालली आहे. एरवी शक्य नव्हतं. आणि या सरलाताई म्हणजे घरातील लक्ष्मीच आहेत, त्यांच्यामुळं हे यश आहे, माझ्यामुळे काही नाही. माझ्यापेक्षा कितीतरी गुणवान मंडळी दरिद्री होऊन जगात फिरत आहेत. तेव्हा हे जे सर्व वैभव आहे ते माझ्यामुळे नसून सरलाताईंमुळे आहे. स्वामी आणि सरलाताई दोघंही आपल्या आनंदी, समाधानी, तृप्त जीवनाचं श्रेय स्वतःकडे न घेता दुसऱ्याला देत असत. सामान्य लोकांच्या संसारापेक्षा अगदी वेगळं दृश्य स्वामींच्या संसाराचं होतं. स्वामींचा संसार हा प्रपंच परमार्थ एकरूप झालेला संसार, जसा एकनाथ आणि गिरिजाबाईंचा किंवा रामकृष्ण आणि शारदा मातेचा संसार होता, तसाच स्वामी आणि सरलाताई यांचा संसार. तुम्ही सांगता की नामस्मरण करावं, ईश्वर चिंतन करावं, पण मुळात देव आहे का? तुम्ही देव पाहिला आहे का? आम्हाला दाखवू शकाल का? साधकांच्या या प्रश्नावर स्वामी म्हणतायत, हो. रामकृष्णांनी उत्तर दिलं त्याप्रमाणे सांगतो आणि मी सांगेन तसं वागाल तर तुम्हालाही दाखवू शकेल. साधक मंडळी विचारतायत, तुम्हाला प्रत्यक्ष देवदर्शन झालंय का? स्वामी म्हणतात, हो. सगुण आणि निर्गुण दोन्ही. सगुण रूप कायम टिकत नाही, येतं आणि जातं, ते स्पष्टपणे पाहता येतं.
त्याचा स्पष्ट स्पर्शसुद्धा होतो. निर्गुण मात्र कायम असतं, चराचरात तोच भरून राहिलेला आहे हे जाणवतं. आपल्याला लक्षात येत नाही, पण आपण सर्व त्याचीच रूपं आहोत. हे नाम, वर्ण, रूप, आकारानं जाणवणारं विश्व असत आहे, ते ब्रह्मच सत आहे. व्यासांपासून स्वरूपानंदांपर्यंत सर्वांनी हेच सांगितलंय. त्यांनी ते प्रत्यक्ष अनुभवलं. आपण त्यावर विश्वास ठेवायचा, श्रद्धा ठेवायची. आपण डॉक्टरांवर विश्वास ठेवून औषधं घेतो की नाही? चांदण्या दिसत नाहीत म्हणून त्या नाहीत असं म्हणता येत नाही. दुर्बिणीतून पाहिल्यावर त्या दिसतात. तसं ईश्वर पाहण्यासाठी प्रयत्न करावा लागतो. ध्यान नामादी साधना करावी लागते. त्यावर पुढचा प्रश्न असा विचारला गेला की कामक्रोधादी विकारांचा तुम्हाला त्रास झाला का? तुम्ही ते काढण्यासाठी काय केलं? स्वामी म्हणतात, मलाही त्रास झाला, ते काढण्यासाठी मीही हेच केलं. परमेश्वराची करुणा भाकली, त्याच्यापुढे पदर पसरले. दररोज पूजा संध्या करत असताना मी तुकोबांचे अभंग म्हणत रडत असे. मी म्हणे, हे कधी होणार माझं? मग असं विचारलं गेलं की हे विकार घालवण्याचं काम परमेश्वरानं करायचं का? स्वामी म्हणतात, आपण खूप प्रयत्न केले की मग परमेश्वर धावून येतो. एकदा तो आला की मग सगळे कष्ट हळूहळू संपत येतात, आनंद व्हायला लागतो. पण यासाठी किमान वीस पंचवीस वर्ष तरी लागतात. काही संत चाळीस वर्ष म्हणतात, ते बरोबर आहे. उगीच कोणी वर्ष दोन वर्षात परमार्थी झाला असं होत नाही. एखाद्याला उन्मनावस्था प्राप्त होईल, गोड गळ्यानं कोणी अभंग गाईल, पण नुसता त्याचा काय उपयोग? जोपर्यंत आत अंतःकरण शुद्ध नाही तोपर्यंत काही उपयोग नाही. ते शुद्ध करायला पुष्कळ काळ लागतो. फार बारीक बारीक गोष्टी दडलेल्या असतात, त्या कशा काढायच्या हा प्रश्न आहे. एखाद्याला काम नाही हे कसं कळायचं? त्याच्या वाट्याला कामिनी कांचन कीर्ती हे आले नाहीत तोपर्यंत कळणार कसं? बारीक बारीक कामना राहतात, म्हणून परमेश्वराची करुणा भाकावी. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.